श्री स्वामी समर्थ.
पेढे भूल गया. एका गावात एक ब्राह्मण राहत होता. पूजापाठ करून तो आपली गुजराण करत होता. त्या ब्राह्मणास खूप पोटदुखीचा त्रास होता. पोटदुखीने तो हैराण झाला होता. अनेक वैद्य करून झाले, उपचार केले, तरीही त्याला आराम पडत नव्हता. शेवटी तो नृसिंहवाडीस गेला. तेथे श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामींना त्याने पोटदुखी गेल्यास 1.25 रुपयाचे पेढे वाटीन असा नवस केला. काही दिवसांनी श्री नृसिंहस्वामींच्या कृपेने त्याची पोटदुखी पूर्णतः गेली. परंतु तो हा नवस फेडायचा विसरला. काही वर्षानंतर तो अक्कलकोटला आला. श्री स्वामी महाराजांचे त्याने दर्शन घेतले. तोच स्वामी त्याला म्हणाले, पेढे भूल गया. तो स्वामी असे का म्हणाले याचा विचार करू लागला. त्यावेळी त्याला आपण नृसिंहवाडी येथे केलेल्या नवसाची आठवण झाली. नवस करूनही तब्बल 10 वर्षे होऊन गेली होती. श्री स्वामी समर्थांनी त्याला नवसाची आठवण करून दिली. म्हणजेच श्री गुरु दत्तात्रय व श्री स्वामी समर्थ महाराज हे एकच आहेत हे त्याला समजले. लगेचच त्याने पेढे आणून स्वामींच्या पुढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटले व नवस पूर्ण केला. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.